Sugran Katta YouTube चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण केकसाठी क्रीम कशी फेटायची आणि चॉकलेट केकसाठी लागणारं गनाश कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे पहा, अशी मस्त अशी स्मूथ क्रीम आपण इथं फेटून घेतलेली आहे आणि हे चॉकलेट केकसाठी लागणारं गनाश. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय प्रोसेस असते आपण ते पाहणार आहोत. आणि अगदी बाजारात मिळतो त्याहीपेक्षा सुंदर असा चॉकलेट केक आपण घरच्या घरी बनवू शकतो असं गनाश बनवून, तर खूप सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर इथे मी एका पातेल्यात थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपण ते चॉकलेट डबल बॉईल करून घ्यायचं आहे. तर इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आणि डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे. तर आता आपण हे मेजरमेंट करून घ्यायचं आहे सर्व. तर इथे आपण 200 ग्रॅम चॉकलेट घेणार आहोत. आता हे सर्व चॉकलेट छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपण, त्याचे छान असे बारीक तुकडे करायचे आहेत. आता इथे आपलं पाणी उकळले आणि त्याच्यावर आहे आपण जे चॉकलेट तोडून घेतले, बारीक केले, ते छान असं मेल्ट होऊन द्यायचं. चॉकलेट मेल्ट होताना त्यात पाण्याचा अंश गेला नाही पाहिजे. आपलं जे बाऊल आहे तो एकदम कोरडा लागतो. इथे पाहू शकता चॉकलेट आपलं छान असं मेल्ट होते, छान त्याच्या गाठी मोडतील इथपर्यंत ते मेल्ट करून घ्यायचं आहे छान. ते इथं पाहू शकता मस्त असं स्मूथ झालं आपलं चॉकलेट. आता हे आपण खाली घेऊया आणि परत एकदा मेजरमेंट करून अमूलची फ्रेश क्रीम आपण त्यात घालून घेऊयात. तर इथे आपण 100 ग्रॅम अमूलची फ्रेश क्रीम घालून घ्यायची आहे या चॉकलेटमध्ये आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. असा चॉकलेट केक खाल्ला खूप छान, अगदी बाहेरच्याही व्यतिरिक्त इतका सुंदर हा केक होतो. एकदा नक्की असा हा केक बनवा, चॉकलेट केक खूप सुंदर लागतो. आता हे इतकं फेटायचं आहे की ह्याचा जे चॉकलेट आहे असं ट्रान्सपरंट झालं पाहिजे, एवढं आपण हे छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी मस्त असं एक 5 मिनटं छान फेटून घेतलं आहे आणि आपल्या चॉकलेटचा कलर असा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. इथे आपण परत एकदा पातेल्यावरती ह्या बाऊल ठेवूया आणि छान असं पातेल्यावरती फेटून घेऊया. म्हणजे चॉकलेट असं तुम्हाला एकदम ग्लेझी दिसतं आपलं, हे पाहू शकता. आता इथे आपण फिओनाची क्रीम घेतली आहे, तुम्हाला जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. इथे मी अंदाजे 1 किलो केकसाठी जेवढी क्रीम लागेल तेवढी, म्हणजे 1 कप क्रीम घेतलेली आहे. आणि ती आता आपण छान अशी, खूप घट्टही नाही आहे, पातळ करून चिल अशी क्रीम घेतलेली आहे फ्रीजमधली.
आणि हे आता आपण ब्लेंडरने ती छान अशी फेटून घ्यायची आहे. इथे पाहू शकता आपला ब्लेंडर तयार आहे आणि छान आपली क्रीम केकसाठी फेटून घ्यायची आहे. पहा, आता ह्या क्रीम 1 कपची क्रीम आपला अर्धा बाऊल एवढी भरून ही क्रीम आपली होती. ती आपली क्रीम एवढी इनफ होती 1 किलोच्या केकला, कारण की जास्त क्रीम कोणी खात नाही. ते छान अशी आपण ती फेटून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी आपण ती फेटून घेऊया. तिला पण छान अशी चकाकी येते फेटून झाल्यावर आपली क्रीम. छान अशी एक 5 ते 10 मिनटं आपण ती फेटून घेऊयात एकसारखी. इथे पाहू शकता क्रीम आपली घट्ट व्हायला तयार झाली आणि इथे पाहू शकता अर्धा बाऊल आपला क्रीमनी हे झालं. तुम्ही पाहू शकता अशी टोकं येतात म्हणजे आपली क्रीम फेटून झाली. किंवा तुम्ही बाऊल उलटा करून बघितला तरी आपली क्रीम खाली पडत नाही, म्हणजेच आपली क्रीम छान अशी फेटून झालेली आहे. तर आपल्या केकसाठी लागणार हे बेसिक साहित्य असतं, जे क्रीम झालं, आपले जे गनाश झालं, ह्याने आपण आता पुढच्या भागात आयसिंग कसं करायचं आणि जे आपण चॉकलेट बनवले ते कसं वापरायचं ते पाहणार आहोत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.